आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या आजूबाजूचा परिसर नगरपालिकेने स्वच्छ करून घ्यावा. लोकांना बाबासाहेबांच्या जयंतीदिनी कोटी कोटी प्रणाम करण्यासाठी पर्याय व्यवस्था म्हणून एक दिवसासाठी या ठिकाणी गतवर्षीप्रमाणे बाबासाहेबांचा छोटासा पुतळा उभा करून सर्वांना नमन कसे करता येईल हे नगरपालिकेने लक्षात ठेवावे व तसे काम करावे, असे आवाहन बहुजन विकास अभियानाचे प्रमुख समाजाचा कार्यकर्ता म्हणून मी करीत आहे, असे अभियान प्रमुख संजय कुमार यांनी जाहीर आवाहन केले.
मी बहुजन विकास अभियानाचा प्रमुख संजय कुमार. येत्या चौदा एप्रिलला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सर्व जगामध्ये, भारतामध्ये होते आणि उदगीरमध्ये देखील होणार आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण लांबणीवर गेलं आहे. मात्र चौदा एप्रिलला सर्व धर्माचे लोक त्या ठिकाणी बाबासाहेबांना कोटी कोटी प्रणाम करण्यासाठी येतात. लहान तरुण मंडळी येतात, वयोवृद्ध येतात, महिला येतात. त्यांच्यासाठी नगरपालिकेने तात्पुरती व्यवस्था या ठिकाणी करावी. त्या ठिकाणचा आजूबाजूचा परिसर जे आहे ते मोठमोठे गड्डू या ठिकाणी पडले, ते त्वरित उचलण्यात यावे. गतवर्षीप्रमाणे त्या ठिकाणी बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी एक दिवसासाठी उभा करण्यात यावा, छोटासा पुतळा उभा करण्यात यावा. जर गतवर्षी नगरपालिकेने व्यवस्था केली होती तशी व्यवस्था या ठिकाणी नगरपालिकेने पंडाल वगैरे टाकून सर्व लोकांना सुविधा कशी होईल, कारण ऊन फार वाढलेलं आहे. विश्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी, कोटी कोटी प्रणाम करण्यासाठी असंख्य लोक त्या ठिकाणी येतात. त्या दिवशी एक दिवस सुद्धा नगरपालिकेने एक कायमस्वरूपी व्यवस्था एक दिवसासाठी करावी अशी विनंती मी नगरपालिकेला करतो. आजूबाजूचा प्रशासन त्यांनी स्वच्छ करून घ्यावा, कारण विश्वरत्न पुतळा, बाबासाहेबांचा पुतळा हा उभारण्याचं काम लांबणीवर पडलाय. चौदा एप्रिल काम होणार नाही चौदा एप्रिलपर्यंत. म्हणून नगरपालिकेने तात्पुरती व्यवस्था सर्व नागरिकांना करून द्यावी अशी मी त्यांना जाहीर आवाहन करतो. एक विनंती करतो समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून. जय भीम, जय हिंद, जय संविधान.